कागल तालुक्यातील बिद्रीचे पांडुरंग पाटील यांनी आपल्या ऐंशीव्या वाढदिवसाचं औचित्य साधून एकशे चोपन्न ग्रामस्थांना पंढरीची वारी घडवून आणली. पाटील कुटुंबियांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. बिद्रीचे पांडुरंग संतराम पाटील हे अजातशत्रू व्यक्तिमत्व. पुढच्या आठवड्यात ते ऐंशीव्या वर्षात पदार्पण करतायत. वाढदिवसाचं औचित्य साधत त्यांनी स्वखर्चानं बिद्री गावातील एकशे सात महिला आणि सत्तेचाळीस पुरुष अशा एकशे चोपन्न लोकांना पंढरपूर वारीसाठी पाठवलं. त्यामुळे एकशे चोपन्न वारकऱ्यांना विठुमाऊलीचं दर्शन घडलं. या वारीबद्दल वारकऱ्यांनी कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. पाटील कुटुंबियांनी आम्हाला पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन दिलं हे त्यांचं ऋण असल्याचं वारकऱ्यांनी सांगितलं. या उपक्रमासाठी संदेश पाटील, सतीश पाटील, सविता पाटील यांनी सहकार्य केलंय. आमच्या सासूबाई प्रभावती पाटील यांनाही पंढरपूरला जाण्याची इच्छा होती. दुर्दैवानं काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपक्रम पाटील कुटुंबानं राबवल्याचं सविता पाटील यांनी सांगितलं.